सिनेमासृष्टीवर अधिराज्य गाजवणारे, नाटक, चित्रपट, दूरदर्शन, मालिका विश्व गाजवणारे अभिनेते, आपल्या विनोदी शैलीमुळे प्रेक्षकांच्या मनामध्ये राज्य करणारे अभिनेते हृदयविकाराच्या झटक्याने त्यांच्या राहत्या घरी त्यांचं दुर्दैवी निधन झालेलं. तर तो अभिनेता कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी आतापर्यंत तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर नाटक, चित्रपट, मालिका अशा तिन्ही क्षेत्रात त्यांनी आपल्या दमदार अभिनयाचा ठसा उमटविला. मुंबईतील गिरगाव इथल्या राहत्या घरी त्यांचं निधन झालं. हृदयविकाराच्या झटक्याने अभिनेते प्रदीप पटवर्धन यांच्या निधनाने संपूर्ण मराठी मनोरंजन विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. नाटक, चित्रपट, मालिका अशा तिन्ही क्षेत्रात त्यांनी आपल्या दमदार अभिनयाचा ठसा उमटविला. मुंबईतील गोरेगाव इथल्या राहत्या घरी त्यांचं निधन झालेलं आहे. अनेकांनी सोशल मीडियावर पोस्ट लिहित त्यांना श्रद्धांजली व्यक्त केलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा ट्विट करत शोक व्यक्त केलेला आहे. मराठी रंगभूमीवरील मोरूची मावशी, बायको असून शेजारी, लग्नाची बेडी तसेच मराठी चित्रपटातील आपल्या सहज सुंदर अभिनयाने रसिक प्रेक्षकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे सदाबहार प्रदीप पटवर्धन यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या जाण्याने मराठी कलाविश्वामध्ये उम्मद कलाकार गमावण्याचं दुःख निर्माण झालेलं आहे आणि अशा शब्दामध्ये भावना व्यक्त केल्या जात आहेत. तर प्रदीप पटवर्धन यांना आपल्या चॅनलच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.